जळगाव शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा ज्वर सध्या शिगेला पोहोचला असून प्रभाग क्रमांक 18मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार तापीबाई राठोड यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. प्रभागाचा कायापालट आणि सामान्यांचे प्रश्न सोडवणे हेच मुख्य ध्येय असल्याचे सांगत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. सौ तापीबाई राठोड यांनी आपल्या प्रचारादरम्यान प्रभागातील मूलभूत समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. प्रभागातील रस्ते, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्वच्छता आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्या प्राधान्य देणार आहे.
मी तापीबाई रणजित राठोड, मी 18 नंबर उमेदवारमध्ये उभी आहे. हो. मी जनसेवासाठी उभी आहे.
काय कसा प्रतिसाद भेटतोय प्रचाराला?
एकदम भरपूर साथ भेटते.
ठिकाणी तुम्ही उमेदवारी करतायत, आपल्या परिवारातले सदस्य, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अनिल राठोड. मी आईला उमेदवारीसाठी उभं केलेलं आहे. जे आता जे विकासाचं जे लोक सांगत असतात कंटिन्यू की विकास नाही, विकास नाही, आणि ज्या परिस्थितीतून आम्ही निघत आहे की खरंच या 18 प्रभाग क्रमांक वार्डमध्ये विकास नाही, नाले गटर असे भरपूर समस्या आहे की तिथं विकास नाही. पण ज्या समस्यामध्ये लोक निघतात त्या समस्यामधून आम्ही पण निघतो आहे. पण आम्ही हे लढाव विकासासाठी दिला आहे आणि जनता मायबाप तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही नक्कीच विकास करू आणि तेच सतत राहू.
उमेदवार इथे आपले ठाकरे गटाकडून त्यांची खूप चांगली इथे व्यवस्थितमध्ये वापणीक आहे आणि माझं असं म्हणणं आहे की तापीबाई आणि हे ताई आहे यांना सोनमताई यांना प्रचंड मताने विजय करावा अशी माझी खूप मागणी आहे आणि 15 तारखेला खूप अच्छे मतानं त्यांना विजय करावा हे आमची खूप मागणी आहे. 1 नंबर आणि 4 नंबरचा बटन आहे. आणि विशेष असा आहे की ही कॉलनीमध्ये आतापर्यंत समाजामुळे आणि या प्रत्येक विजयमुळे कोणी कोणाकडे लक्ष दिलेला नाही आहे. गरीब उमेदवार आहे आणि गरीब उमेदवाराला निवडून देणं हे जनतेचं काम आहे आणि जनतेनं कधी हे काम केलं तर गरीब उमेदवार नक्कीच त्यांचा काहीतरी विकास करतील, हे आमचा एक विनंती आहे.
मी सौभाग्यवती सोनम रोहिदास सोनवणे, प्रभाग क्रमांक 18मधनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी जनतेला सांगू इच्छिते की आपल्या प्रभागाचे जे हाल आहेत ते तुम्ही व्यवस्थितरित्या बघतच आहात. काहीतरी सुधारणा हवी असेल तर मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मशाल ह्या चिन्हावर मतदान करा.